नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 एप्रिल आहे आणि कालच स्कायमेटने मान्सूनबाबतचा त्यांचा भाकीत दिलेला आहे, अंदाज दिलेला आहे. या व्हिडिओमध्ये जे आपण सर्व माहिती पाहत आहोत त्याचं पूर्ण क्रेडिट स्कायमेटला आहे, त्यांचाच हा अंदाज आहे. तर यंदाच्या मान्सूनमध्ये स्कायमेटने 102% पावसाचा अंदाज दिलेला आहे. जो की आपण आपला पहिला अंदाज दिला त्यावेळेस आपण 103% पावसाचा अंदाज दिला आणि या 102% 5% कमी अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे असं स्कायमेटने सांगितले. सोबतच याच ह्याच्यामध्ये सामान्य पाऊस म्हणजे साधारणतः 96पासून ते 104% जो पाऊस पडतो त्याला आपण सामान्य पाऊस म्हणतो, तर तो पाऊस होण्याची शक्यता 45% आहे. जास्त पाऊस होण्याची शक्यता 20% आहे आणि खूपच जास्त पाऊस होण्याची शक्यता 10% आहे. कमी पावसाची शक्यता 15% आहे, तर दुष्काळाची शक्यता फक्त 10%च स्कायमेटने वर्तवलेली आहे. आपण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर पाहिला तर स्कायमेटने जे काही त्यांचे नकाशे दिलेत आपण ते हायशी वापरू शकत नाही, पण तुम्हाला सांगूच की महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये कोणत्या महिन्यात कसा पाऊस होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर जूनमध्ये स्कायमेटने असं सांगितलं आहे की देशभरामध्ये हा जो काय अंदाज आहे तो देशभरासाठीचा आहे की 95% पाऊस होऊ शकतोय आणि त्यातही सामान्य पावसाची शक्यता 50% वर्तवली, कमी पावसाची शक्यता 30% आहे आणि जास्त पावसाची शक्यता 20% आहे. म्हणजे सर्वसाधारण पाऊस राहील 95% देशभरासाठी आहे हा संपूर्ण अंदाज. त्यानंतर जुलैमध्ये पाहिलं तर जुलैमध्ये 105% म्हणजे जुलैत चांगला पाऊस होण्याची शक्यता देशभरात स्कायमेटने वर्तवलेला आहे. त्यातही चांगला पाऊस होण्याची सर्वसाधारण पाऊस होण्याची शक्यता 60% आहे, जास्त पावसाची शक्यता 20%, कमी पावसाची शक्यता 20%. यानंतर ऑगस्ट महिन्यातील शक्यता पाहिली तर ऑगस्टमध्ये 98% पाऊस होईल, म्हणजे चांगला पाऊसच आहे, थोडंसं कमी पण चांगलाच पाऊस आहे. यातही 50% शक्यता आहे की चांगला पाऊस किंवा सामान्य पाऊस होईल, 20% शक्यता आहे की जास्त पाऊस होईल, 30% शक्यता आहे की कमी पाऊस होईल. यानंतर सप्टेंबरची शक्यता पाहिली तर सप्टेंबरमध्ये 110% पावसाचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. यातही 60% शक्यता आहे की चांगला पाऊस होईल, सर्वसामान्य पाऊस होईल, जास्त पावसाची शक्यता 20% आहे आणि कमी पावसाची शक्यता 20% आहे. तर हे स्कायमेटचे महिन्यानुसारचे अंदाज आहेत की देशभरासाठी, पण आपल्या राज्यात कसं राहील हे आपण पाहूयाच. पण या अंदाजांमध्ये बदल होत असतात, येणाऱ्या दिवसात स्थिती बदलली तर हा अंदाजही बदलतो. त्यामुळे तुम्ही हा जो काही अंदाज फक्त माहितीसाठी घ्या असं स्कायमेटने सुद्धा म्हटलेलं आहे.
तर सुरुवातीला जून महिन्यामध्ये राज्यात कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रातील पश्चिमेकडील भाग म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगलीचे पश्चिमेकडील घाटाकडील भाग असेल या ठिकाणी किंवा बेळगावचा भाग असेल, गोव्याचा भाग आहे, जून महिन्यात नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता खूप जास्त आहे. म्हणजे चांगला पाऊस किंवा जास्त पाऊस होणार जूनमध्ये असा स्कायमेटचा अंदाज आहे. आणि राज्यातील राहिलेले सर्व जिल्हे आहेत या व्यतिरिक्त नंदुरबार, धुळे, नाशिकपासून तिकडे सोलापूर, धाराशिव, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये चांगल्याच पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवलेली आहे. म्हणजे कमी पाऊस होणार नाही जून महिन्यात तरी, असा स्कायमेटचा अंदाज आहे. हे झालं जूनमध्ये. जूननंतर जुलैचं पाहिलं तर जवळपास सेम स्थिती राहील की कोकण किनारपट्टी आणि मग नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाकडील भाग आणि इकडे गोव्याचा भाग, तर या ठिकाणी चांगला पाऊस होईल किंवा इकडे सातारा, कोल्हापूरचे थोडेसे पश्चिमेकडील भाग असतील या ठिकाणी सुद्धा जुलै महिन्यामध्ये स्कायमेटनी नेहमीपेक्षा थोडासा चांगला पाऊस होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. आणि राहिलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये सुद्धा स्कायमेटने सांगितलंय की राहिलेल्या सर्वच विभागांमध्ये चांगला पाऊसच होईल जुलैमध्ये. जुलैनंतर ऑगस्टमधील जर अंदाज पाहिला तर ऑगस्टमध्ये सुद्धा जवळपास कोकण आणि थोडासा घाटाचा भाग असेल या ठिकाणी स्कायमेटनी जास्त पावसाची शक्यता वर्तवली आणि राज्यातील उर्वरित ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस किंवा थोडासा बऱ्यापैकी चांगला पाऊस पडण्याची शक्यता स्कायमेटनी वर्तवली. हा झाला ऑगस्टचा अंदाज. आणि सप्टेंबर महिन्यात पाहिलं तर सप्टेंबरमध्ये थोडासा बदल आहे. सप्टेंबरमध्ये स्कायमेटने इकडे विदर्भाच्या भागांमध्ये खास करून पूर्व भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवली आणि राहिलेल्या राज्यातील सर्वच भाग आहे या ठिकाणी स्कायमेटने नेहमीपेक्षा थोडासा अधिक पाऊस राहण्याची किंवा चांगला पाऊस राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस होणारच आहे हा तर आपण आधीपासूनच अंदाज सांगतोय, कारण परतीच्या मान्सूनला किंवा मान्सून माघारी फिरायला उशीर होणार आहे यंदाही आणि त्यामुळे सप्टेंबरमध्ये सुद्धा चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि सर्वच जर आपण मिळून जर पाहिलं तर स्कायमेटने जून ते सप्टेंबरच्या काळात कोकण किनारपट्टी घाटात नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवली. पश्चिम विदर्भाचा भाग आणि विदर्भाचे पूर्वेकडील भागही असतील, विदर्भाच्या भागांमध्ये आणि शेजारच्या मराठवाड्याच्या भागांमध्ये सुद्धा स्कायमेटने जास्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे. राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मराठवाड्याचा काय पश्चिमेकडील भाग असेल किंवा मध्य महाराष्ट्रातील भाग असेल, उत्तर महाराष्ट्र किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्र, तर या ठिकाणी सुद्धा चांगल्या पावसाचाच अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. म्हणजेच काय तर महाराष्ट्रासाठी तरी यंदाचा मान्सून चांगला असेल असं स्कायमेटचं मत आहे. लवकरच हवामान विभागाचा अंदाजही येईल, तो अंदाजही आपण अशाच प्रकारे डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगू. आणि तो जर व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.